तर बिहार निवडणूक निकालाचे महाराष्ट्रात पडसाद. श्रीकांत शिंदेंच्या नेतृत्वात शिवसेनेची आढावा बैठक. मुंबई मनपा निवडणुकीबाबत मुक्तगिरीवर होणार चर्चा. बैठकीत महायुतीत जागा लढवण्यावर मंथन होणार आहे. श्रीकांत शिंदेंच्या नेतृत्वात शिवसेनेची आढावा बैठक. मुंबई महानगरपालिका निवडणुकीबाबत मुक्तगिरीवर आता चर्चा होणार आहे. श्रीकांत शिंदेंच्या नेतृत्वामध्ये शिवसेनेची ही आढावा बैठक होणार आहे. बैठकीत महायुतीत जागा लढवण्याबद्दल मंथन होणार आहे. आणखी माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत आहे. शुभम.
सौरभ, आपण बघू शकतो एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत, तर मात्र कालच बिहारची निवडणूक ही संपन्न झालेली आहे आणि निकाल देखील स्पष्टपणे झालेले आहेत. आणि अशामध्ये Shivsena पक्षामध्ये आज जी आहे महत्वाची बैठक ही बोलवण्यात आलेली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगाने ही बैठक जी आहे अत्यंत महत्वाची आहे. स्वतः खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे या बैठकीत आढावा घेणार आहेत. मुंबईतील सर्व जे माजी नगरसेवक आहेत, नेते उपनेते आहेत मुंबईतले, यांना या बैठकीसाठी बोलव बोलवलं जात आहे आणि कुठेतरी जागा वाटपावर चर्चा होणार आहे. कोण कोण इच्छुक उमेदवार आहेत, कोणाकोणाला तिकीट हवी आहे आणि कोणाला कोणाला देऊ शकतो, अशा सगळ्या गोष्टींचा आढावा जो आहे तो या बैठकीमध्ये ते घेणार आहेत. सौरभ.
ठीक आहे शुभम, धन्यवाद या माहितीबद्दल.